नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय महत्त्वाचं परिपत्रक. सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक 1 ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 किंवा 9 नंतर भरवण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये राज्यातील सर्व माध्यमाच्या व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 किंवा 9 नंतर भरवण्याबाबत सविस्तर सूचना संदर्भे शासन परिपत्रकान्वये निर्गमित केले आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचनांचे निर्देशांचे पालन करण्यात यावे. सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग शैक्षणिक वर्ष सन 2024पासून सकाळी 9 किंवा 9 नंतर भरणं बंधनकारक राहील. शाळेच्या वेळात बदल करताना बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा 2009नुसार शालेय शिक्षणासाठी अध्ययन व अध्यापन निश्चित केलेला कालावधी कमी होणार नाही याची दक्षता संबंधित शाळा व्यवस्थापनाने घ्यावी. ज्या शाळेच्या व्यवस्थापनांना आपल्या शाळेची वेळ बदलणं अगोदर अगदी शक्य होत नसेल, त्यांनी तसा प्रस्ताव आवश्यक कागदपत्रासह या कार्यालयात सादर करावा. या कार्यालयाची खात्री झाल्यानंतर शाळांना पुढील निर्णय कळवण्यात येईल. त्यानुसार संबंधित शाळांनी कार्यवाही करावी. एकाच व्यवस्थापना अंतर्गत एकाच इमारतीत प्राथमिक व माध्यमिक शाळा दोन सत्रामध्ये सुरू असल्यास त्यांनी प्राथमिक स्तरावरील वर्ग पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथी दुपारच्या सत्रात आणि माध्यमिक ते उच्च माध्यमिक स्तरावरील वर्ग पाचवी ते 12वी सकाळ सत्रात भरवण्यात यावे. वरील सर्व सूचनांचे पालन करण्यात यावे, अन्यथा संबंधित शाळा व्यवस्थापनावर शासन धोरणाचे पालन करीत नसल्यामुळे नियमानुसार कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.